या दुसऱ्या व्हिडिओनं अजित पवारांच्या गुंडांच्या गुंडगिरीचा पर्दाफाश तर झाला झाला मित्रांनो, पण आता हा दुसरा व्हिडिओ बघा. पोलिसांच्या डोळ्यात देखत गावगुंडांनी कसा हल्ला चढवलाय बघा. मित्र हो, सोलापूर जिल्ह्यातल्या कुर्डू इथल्या त्या घटनेच्या अनुषंगानं अजित पवार यांची जेवढी व्हायची तेवढी बदनामी झाली, नाचक्की सुद्धा तेवढीच झाली. अहो, उपमुख्यमंत्री असून सुद्धा बेकायदेशीर काम करणाऱ्यांना त्यांनी पाठिंबा दिला आणि कायदेशीर काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना झापलं. महिला IPS अधिकारी असताना सुद्धा अजित पवारांनी या अंजना कृष्णा यांना अहो चक्क अरे तुरेची एकेरी भाषा वापरली, धमकी दिली, कारवाई करण्याची त्यांना भीती घातली. बघा, कारवाई थांबवण्याचे सुद्धा आदेश या वेळेला अजित पवारांनी दिले. जी कारवाई कायदेशीर होती, योग्य मार्गाने होती, पण अजित पवारांच्या कार्यकर्त्यांच्या विरोधात होती. मग आता सांगा, हेच अजित पवार म्हणतात ना, हो मी असू द्या किंवा माझ्याजवळचं आणखी कोणी असू द्या, चुकीचं काही काम केलं की त्याला टायरमध्ये घाला पोलिसांनो. लोक सुद्धा आता विचारू लागलेले आहेत, आता कुणाला घालायचं हो टायरमध्ये? महिला IPS Anjana Krishna या आपलं कर्तव्य चोख बजावण्यासाठीच तिथं गेल्या होत्या, पण काही दीड शहाण्यांनी अंजना कृष्णा यांनाच आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं केलं. अजित पवारांचा जो लाडका कार्यकर्ता आहे ना, तो बाबा जगताप, त्याने अजित पवारांना फोन लावलेला होता आणि अंजना कृष्णा यांच्या हातात दिला होता आणि त्यानंतर मग बाकी या सगळ्या धमकीच्या वगैरे सगळ्या घटना घडल्या. बेकायदेशीर काम करणाऱ्या या जगतापचं ऐकून किंबहुना त्याची बाजूच घेऊन अंजना कृष्णा यांना अजित पवारांनी एकेरी भाषेमध्ये झाप झाप झापलं. आता हा कार्यकर्ता किती महान आहे याचं तर प्रदर्शन झालंच झालं. ग्रामपंचायत कार्यालयामध्ये बसून गांजा फुंकत बसलेला एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि या व्हिडिओनं अनेकांची थोबाडं फुटली. आणि त्या पाठोपाठ आता आणखी एक व्हिडिओ, म्हणजे खरं तर सत्तेची बाजू सांगणारा एक व्हिडिओ आता व्हायरल झालाय. हे दोन्ही व्हिडिओ मित्रांनो मी तुम्हाला दाखवतोच आहे, पण मूळ मुद्दा असा की इथल्या तो मुरुम उत्खननाचा, इथलं मुरुम उत्खनन हे बेकायदेशीर नव्हतंच असे अकलेचे तरे काही अकलेच्या कांद्यांनी तोडले सुद्धा. पण आता सोलापूर जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलंय हे मुरुम उत्खनन पूर्णपणे बेकायदेशीर होतं आहे, त्यावर कारवाईच्या सूचना आधीच देण्यात आलेल्या होत्या. आता बसली ना हो सणसणीत.
IPS अधिकारी अंजना कृष्णा आणि त्यांच्यामुळं इथलं सगळं वातावरण बिघडून गेलं त्यांच्या पोलिसामुळं, अशा प्रकारचे बरेच काही फालतू दावे केले गेले होते. आता जो दुसरा व्हिडिओ समोर आला आहे ना मित्रांनो, तो पाहिल्यावर कळतं पोलीस जर तिथं नसते तर केवढा अनर्थ झाला असता. या व्हिडिओमध्ये काही गावकऱ्यांच्या हातामध्ये स्टिक दिसत आहे, स्टिक मारहाणीसाठी त्याचा वापर सुद्धा होताना दिसतोय. कारवाईसाठी गेलेल्या महसूलच्या अधिकारी कर्मचाऱ्यावर काही गावकऱ्यांनी चक्क हल्ला चढवला आहे. पोलीस आणि काही गावकरी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न सुद्धा करताना दिसत आहेत त्या व्हिडिओमध्ये. गावगुंड मात्र आक्रमक होताना दिसू लागलेले आहेत त्या व्हिडिओत. या बाबा जगतापवर आणि अवैध मुरुम उत्खनन प्रकरणी कारवाई करण्यासाठी गेलेल्या महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना मारहाण करण्यात आलेली आहे. पोलिसांसह काही गावकरीही त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करीत आहेत. यातले काही गुंड अधिकाऱ्यांना बेसबॉल स्टिकनं मारण्याचा प्रयत्न करतात, हे व्हिडिओमध्ये अगदी स्पष्टपणे पाहायला मिळतंय. पोलीस जर तिथं पोहोचले नसते तर काय घडलं असतं याचा सहज अंदाज येऊ शकतो हा व्हिडिओ पाहिल्यावर. मग आता बघा, अजित पवार कोणाच्या बाजूला उभे राहिले? बेकायदेशीर काम करणाऱ्या आपल्या लाडक्या गुंड कार्यकर्त्याच्याच बाजूने. या दुसऱ्या व्हिडिओनं अजित पवारांच्या गुंडांच्या गुंडगिरीचा पर्दाफाश तर झाला झाला मित्रांनो, पण मग तोंडावर कोण पडलं, कोणाचं फुटलं थोबाड? हे दोन्ही व्हिडिओ बघा. अजित पवारांच्या लाडक्या कार्यकर्त्याचं कर्तृत्व बघा. पाहिलं दादांचा लाडका कार्यकर्ता. थांबा, आता हा दुसरा व्हिडिओ बघा. पोलिसांच्या डोळ्यात देखत गावगुंडांनी कसा हल्ला चढवलाय बघा. पाहिलं, काय बोलणार हो आता अजित पवार? आता यांना टायरमध्ये घालायला केव्हा सांगणार आहेत हे अजित पवार? एवढं सगळं चित्र स्पष्ट झाल्यावर आता कोणाला टायरमध्ये घालायला हवं मित्रांनो, तुम्हीच सांगा. आणि आपल्या चॅनलवर कदाचित आपण नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.